मी Sagar Sonkamble, Republican Party of India Digha विभाग अध्यक्ष. आज आम्ही या ठिकाणी आदरणीय आमचे ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीकजी जाधव साहेब, त्याचप्रमाणे नवी मुंबई जिल्हा युवा अध्यक्ष आदरणीय यशपालजी ओळ साहेब, तसेच महाराष्ट्राचे प्रदेश प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय सिद्धरामजी ओळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ऐरोलीमध्ये हा संतोष देशमुख यांच्या जे मारेकरी आहेत, जे हत्यारे हत्यारे आहेत, असा त्यांचा जो अमानुषपणे मृत्यू केलेला आहे, अशा या हत्यारांच्या विरोधात आम्ही आज आंदोलन म्हणजेच या सार्वजनिक शौचालयामध्ये मूत्र विसर्जनासाठी लघुशंकाच्या ठिकाणी त्यांचा फोटो लावून आज आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत.
जे सरपंच संतोष देशमुख आहेत त्यांच्यासोबत जो अमानुष्य कृत्य ज्यांनी अमनुष्य कृत्य ज्यांनी केलेलं आहे ते स सर्व अपराधी आहेत. त्यांचे नावं पत्ते सगळे माहिती आहेत, त्यातले काही अटकसुद्धा आहेत, काही आतमध्ये आहेत, काही बाहेर आहेत. पण ह्यांच्या विरोधात आज आम्ही एक नवीन मोहीम घेतलेली की ह्यांनी ज्या प्रकारे त्यांचा टॉर्चर केला असं बोलू शकतो किंवा ज्या प्रकारे त्यांची वागणूक दिली, त्यासाठी आम्ही आज ह्यांचे फोटो छापून सार्वजनिक शौचालयामध्ये त्यांना मूत्र विसर्जन करण्यासाठी त्यांचे फोटो टॉयलेटमध्ये लावलेले आहेत. तर अशा प्रकारचा हा निषेध आम्ही आज व्यक्त करतोय आणि या सर्वांना फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे. मी हा निषेध व्यक्त केला आहे, हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने केलेला आहे व माननीय सिद्धरामजी ओहळ साहेब व ॲडव्होकेट यशपाल ओहळ यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली हा केलेला आहे. आणि यापुढेही अशी कोणतीही घटना घडत असेल तर या प्रकारचा निषेध सुनिश्चितपणे पक्षातर्फे मांडला जाईल. फाशी द्या, फाशी द्या,
आरोपींना फाशी द्या, विकृतांना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या, आरोपींना फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
विकृतांना फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फाशी द्या, फाशी द्या,
आरोपींना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
आरोपींना फाशी द्या. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे, संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
तुम्ही इकडे एक जण या, तुम्ही या दादा.
मध्ये.